MS मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज टेंभुर्णी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परिवहन मंत्री माननीय प्रतापजी सरनाईक साहेब वास्तविक पाहता गेल्या काही वर्षात कायम तोट्यात असणारं ST महामंडळ प्रतापजी सरनाईक यांच्या काळामध्ये चांगल्या प्रकारे भरारी घेत असून प्रत्येक ST स्टँडचं कॉन्क्रिटीकरण होऊन ST महामंडळाला, ST स्टँडला चांगल्या सुविधा दिल्या जात आहेत. मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हणून प्रसिद्ध असलेल्या आपल्या या टेंभुर्णीमध्ये त्यांचं स्वागत करत असताना टेंभुर्णी येथील शिवसेनेचे आपले संपर्क प्रमुख माननीय संजय बाबा कोकाटे यांच्या प्रतापजी सरनाईक यांच्याकडून काय अपेक्षा आहेत हे आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार सर्वांना. मुंबईमध्ये प्रताप सरनाईक साहेबांशी चर्चा केली होती की टेंभुर्णी बसस्थानकाची जागा 4-5 एकर आहे आणि दररोज किमान 1800 ते 2000 गाड्या STच्या त्या ठिकाणी ये जा करतात. बारामती असेल, इंदापूर असेल, पंढरपूर असेल, अनेक बसस्थानकं आपण बघितली असतील की व्यावसायिकदृष्ट्या विस्तार करून त्या ठिकाणी व्यापारी संकुल, अनेक सुविधा द्याव्यात. यासाठी मी मंत्री महोदयांशी चर्चा केली होती की माझ्या मनामध्ये जसं टेंभुर्णीमध्ये एक रस्ता झाला आहे, एक महादेवाचं मंदिर झालं आहे, त्याच प्रकारचं एक अद्ययावत असं ST stand आपल्या इथं व्हावं की गावातील लोकांनी त्या ठिकाणी विविध खरेदी करण्यासाठी किंवा फिरण्यासाठी यावं. तळमजल्यामध्ये पार्किंगची सुविधा असेल, पाठीमागच्या बाजूला ST असतील, समोर सगळे शॉपिंग मॉल असतील, त्याच्यावरती रात्री अपरात्री जर कुठल्या कुटुंबाला थांबायची वेळ आली तर असं विश्रामगृह ज्याला लॉन्ज म्हणलं जातं तसं असावं, व्यापारी संकुल असावेत, असं एक जागेचा चांगल्या प्रकारचा उपयोग आणि टेंभुर्णीच्या वैभवात भर पडावी यासाठी मी विनंती केली होती. त्यांनी सांगितलं की ज्या वेळेस मी बाय रोड उस्मानाबादला जाईन संजय, त्यावेळेस मी त्या ठिकाणी नक्की येऊन ते जागा बघून आपण पुढील कारवाई सुरू करू.
बाबा, आपणाकडं टेंभुर्णीच्या डेव्हलपमेंटचा एक इतका चांगला मॅप असताना, म्हणजे टेंभुर्णीतून जाणारा जो जुना हायवे आहे याचं डेव्हलपमेंट केलं, त्याचबरोबर आज आपण टेंभुर्णी ST स्टँडचे सुधारणा अतिशय चांगल्या प्रकारे करण्याची मागणी प्रतापजी सरनाईक यांच्याकडे करत आहात. असं सगळं असताना आपण राजकीयदृष्ट्या आपली भूमिका काय आहे आणि पुढील काळात या टेंभुर्णी आणि माढा तालुक्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आपले काय प्रयत्न असतील?
आता राजकीय भूमिका आमचे नेते एकनाथभाई शिंदे साहेब यांची जी असेल ती पक्षाची असेल तीच माझी असेल. लोकांना पैसेवाले कारखानदार उमेदवार लागतात, ती शोकांतिका आहे.
त्याच्यावरती मला काही जास्त बोलायचं नाही, पण आज एका रस्त्यामुळे टेंभुर्णीच्या गरिबाच्या झोपडीपासून ते अगदी श्रीमंताच्या महालापर्यंत सगळ्याची किंमत डबल त्यापेक्षा जास्त झाली आणि अजून एकदा ह्या टेंभुर्णीची किंमत डबल करायची ही माझी मानसिकता आहे. त्यासाठी ST स्टँडचा विस्तार असेल, पाणी पुरवठा 50-60 कोटी रुपयाची पण दररोज पाणी मिळणारी करू शकतो, कारण ते आमचे नेते गुलाबराव पाटील साहेब यांच्याकडेच ते खातं आहे. नगरविकास खातं आमच्या एकनाथ भाईंकडेच आहे. ज्यावेळेस नगरपंचायत होईल त्याही वेळेस 100-200 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मी आणू शकतो आणि मला खात्री आहे की येत्या काळामध्ये टेंभुर्णी हे सोलापूर जिल्ह्यातील एक नामवंत शहर झालेलं असेल.